तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
काय मूग आहे काय
हा, हे काढायचं का ह्याच्यात मग आता हम्म, खालच्या बादलीत असते.
बादलीत आहे काय? काढू मित्रांनो, आज आपल्याला पेरायचं आहे मूग. मूग पेरायचा आहे.
काढा नेतलं नेतलं.
हां नेलं घे. किती किती लागेल?
किती का लागना, राहिलेला काढून ठेवायचा.
हां, त्याला काय लावायचं नाही ना? काय काय औषध हे ते कीड लागू नये म्हणून.
काय लावायचंय?
तर थोडंसं हे झालं आहे, पिवळा मूग आहे, काळपट पडला आहे जरा.
बस का एवढं बी बस की.
बाजार. तर ह्या समोरच्या रानात आपला मूग पेरून झाला आणि ट्रॅक्टर लावला इथं सावलीला. परत मका पेरायची आता. डिझेल संपत आलं आहे, डिझेल आणावं लागेल. क्षितिज गेला आहे आपला कटिंग करायला, ते आल्यावर मग डिझेल टाकून चालू करू. तोवर जेवण हे करून घेऊ, गायींना बांधू. गाय बांधल्या परत चरायला तर त्यात आता एक तासभर तरी ह्यांच्याकडे नाही बघितलं तरी चालतंय. आता आज ह्या रानात मका पेरायची. त्या तिकडं वापसा आहे बघा, या इथं जरा थोडंसं पाणी आहे, पण ह्याच्या पायी जर थांबलं आणि परत पाऊस आला तर मग सगळंच राडा होऊन बसेल, आहे का नाही? काय काढते? करडी.
करडीची दिसते दोन चार
करडीची भाजी आपलं बी पडलेलं आहे बघा, करडीची भाजी आली. काढा काढा.
भाकरी बरोबर खायला तरी होईल.
हम्म घ्या अजून.
दिसली तर घेऊ की.
हा इकडं बघ कडकडने तर भाज्या उगवून येते त्या रानावनाने.
आणि ही लई दिवसात ना आपलं फुल ह्याच्यात तरंगताना दिसायला लागले.
उमलून आलंय मन तरंगत नाही ते.
वरी दिसायला लागलं हो तरंगलेलं पाण्यावरती, पानांवरती.
हा ती माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, त्याला आता त्याच्या खालची माती बदलावी आता.
हा
ती जी आहे का त्याच्यात टाकावं शेण हे ते चांगलं चांगलं, आणि त्याच्यात ती लावून टाकावं.
हा हा
एक एक लावावं त्यातलं काढून त्याचं.
बर बर.
हा असं करू म्हणजे. आणि जमलं तर मग ते दोन्ही ह्याच्यात राहून देऊ, एक इकडे एक इकडे ठेवू का?
नाही, बाद झाले एकच. लागतंय ते गुरांना पाण्याला बॅलर, ती बॅलर.
बर, पण बदलू मग आता त्याची माती बदलाय आली.
आता नाही, आता पेरणी बिरणी होऊ द्या, सगळी कामं होऊ द्या मग.
कामं तर आहे झाले. आज मकाची पेरणी झाली की झालं मग काय.
झालं नाही, पुन्हा तिकडे जायचंय, तिकडलं पेरायचंय.
तिकडं उद्या तिकडच्या मळ्यात जायचंय.
मग
घेऊ घेऊ उद्या सकाळ सकाळ लवकर जाऊन ते पोस्टाने पाठवून.
पोस्टाचं पार्सल पाठवायचे आहेत.
हम्म
आज पाठवायचं पण आज रविवार आहे, लक्षातच नाही काय.
आज रविवार आहे.
चला घे स्वयंपाक बनवून जाय करायला उरकाय लवकर.
चला लगेच.
फ्लावरची भाजी, फ्लावरची भाजी मस्त होती, पण आपल्या घरचा फ्लावर नाही घ्या आता.
हम्म.
घरचा फ्लावर येस तर आपल्याला वाट बघावं लागणार. शिजायला बी ती लवकर शिजतं, ही जरा उशीर लागतं ना.
शिजत नाही लवकर बाजारमधलं.
काय भानगड आहे काय माहिती, लय फरक पडतोय केमिकलचा, लय फरक पडतोय.
केमिकल.
भाकरी करणार ना?
हा भाकरी भाकरी.
चला जरा घडीभर विसावा घेऊ आता. तसं काही एवढं काम केलेलं नाही, पण झालं एकदा लागलं की मग परत सगळी मका झाल्याशिवाय सुट्टी नाही. तर ऊन बी खळखळून पडतंय. ऊन झालं की चांगलं वापसा बी होतोय. जेवढा वापसा चांगला तेवढं पेरणी चांगली होती, नाही तर पेरणी होत नाही, चिखला चिखल होते. आज स्वच्छ पडलंय ऊन, म्हणलं पडतंय का नाही. बरं झालं रात्री पाऊस आला नाही, आज पेरणी होईल, नाहीतर मग निम्मी अर्धी तर होईल.
निम्या अर्धी तर होईल की.
जिथं जिथं ओलं आहे तिथं तिथं काय होणार नाही. तर मंडळी मका भरली आता, जेवण हे झालं मस्तपैकी. अरे सगळं खरं, पण चावी राहिली की लागा ट्रॅक्टरची चावी.
ना आता जाऊन.
हा ना जा,
नाही मी ना बाबा.
ट्रॅक्टरची चावी राहिली
कशाला आला मग इकडे?
आणखी.
नाही मी नाही आणणार.
चला ट्रॅक्टरची चावी राहिली, आपल्याकडूनच राहिली, आता आपणच आणतो. तिथनं एवढं पेरत आणलंय, अजून लांब जायचंय आपल्याला, पण पलीकडल्या बाजूला वापसा नाही. काय जेवढं होईल तेवढं होईल. आता चालू आहे इथं वसान काढायचं, वसान काढावंच लागतंय जरबारीजान ट्रॅक्टरच्या मागं. पाठीमागच्या माणसाला बी ताप होतोय वाटतंय, पण जरबारीजान ती काढायचं काढायचं काढायचं. अगं उरक, अगं उरक, किती वेळ झालं? तास झालं, डिझेल जळतंय. झालं का नाही?
तुम्हाला सांगू का, तुम्ही मला आज किती जरी रागाला घालवायचा प्रयत्न केला तर मी रागाला जात नाही.
हा का बरं
तुम्ही मुदाम चिडवताय मला.
मुदाम चिडवतोय?
हा
बर, हाय का बी पडतंय का?
हो पडते
चला
होतं ना.
तेल घेऊन आला, डिझेल डिझेल जरा संपत आलं तर थांबवलं जरा घडीभर ट्रॅक्टर. आता डिझेल मला वाटतंय हाय बऱ्यापैकी चाललंय वर, होईल आपलं एवढं रान. तण मरतंय की मागं सगळं, बी पण व्यवस्थित पडतंय, लक्ष फक्त ठेवायचं बियावर, नाहीतर मग काय एवढं काय अब्दून उपयोग नाही. हां बसलोय जरा विसाव्याला, ताण लागली होती, पाणी पिलो. पाणी आमच्या बापाने आणून दिलं, तांब्या ठेवला तिथं आणि गेला निघून. हे बघा तण कसं आहे तण, ते खराशीवर मरून जाईल तण, सगळं गावात आहे.
तरी पण एवढंच येणार पुढच्या वेळेस अजून पाऊस पडला का
एवढंच येणार मग आता.
काय असेल ते असेल. चला करत राहायचं, काळ्या आईची वटी भरत राहायचं, त्याशिवाय भाग नाही.
पाऊस असो किंवा नसो, वटी तर भरावीच लागते.
हो, कुरडीला का होईना पेरावंच लागतं. पाऊस नाही पडला तरी पहिलं शेतकरी जी होतं का ती म्हणायचं काळ्या आईची वटी भरू, ती आपल्याला एवढं देते, आपण कधीतरी तिला म्हणजे तिची वटी कशी रिकामी ठेवायची म्हणून पेरायची.
कोरडीला पेरायचं दिलं पाहिजे म्हणून ती भरायची. भाजी करायची का ह्याची?
मग मी तर म्हणलं ना त्याची भाजी करायची मस्तपैकी. हां हम्म. गाय चरते ते का?
चरते त्या सोम्याचा अलीकडे यायला लागला,
चरते ते. त्याला आता पोट भरलंय त्याचं, बांधायला पाहिजे.
त्याला बांधायला पाहिजे आता.
तिकडे गेल्यावर बांधू चालू करून. बरं काय करायचं, करायचं हळूहळू चालू.
करावं. ट्रॅक्टरच्या मागं बघा पक्षी कसं करतात, कीटक निघतात ती खायला, त्यांना इथं सापडते ते, तेव्हा मागणं हलतच नाहीत. पक्ष्यांचा नुसता कालवा चालू आहे इकडे, चिटपाट असं वातावरण आहे आजचं मस्तपैकी. साळुंकी पक्षीचा आवाज आहे बरं काही नाही का. आपल्या इथं बसले त्या मस्तपैकी, एक उडाली, दोन्ही पण गेल्या उडून. इकडे मस्तपैकी ट्रॅक्टर चालू आहे. निम्म झालंय आपलं रान पेरून, निम्म आहे पण एवढं सगळ्याला बी पुरणार नाही वाटतंय. पहिला इकडं वापसा बी नाही जेवढं. आव आरला काय ट्रॅक्टर कडेला जात नाही, वापसा नाही, अलीकंड अलीकंडच पेरावं लागेल आता. फसता फसता राहिला. लय चिखलात नेऊ नका,
तर खाली फसायला लागलो होतं लगा, तिथं तिकडे नेऊन उपयोग नाही.
नाही नाही तिकडे नेऊच नका आडवीत, असं पुन्हा काय पेरताना पेरा येते. खाली तर जात आहे का?
खाली काय नाही, वर चोपा नाही ना, त्यात फसतोय.
हा चोपा नाही वरे. आता काढायचंय फसल, बघा कसलं घाण लागते, सगळी काढावं लागते.
घेते काढून, काढून घेते.
आपलं झालं पेरून, त्या तिथनं तिकडं पलीकडं पेरलंय, हे अलीकडलं राहिलंय आता. त्याला पाळी घालून ठेवायची. ह्याच्यात बघू पुढं काहीतरी. हे वल्ल बी आहे ह्याच्यात, ट्रॅक्टर चाला ना इकडच्या कडेला बी आणि इकडच्या कडेला बी ट्रॅक्टर चाला नाही. तर बघू आता याला पाळी घालून हे ठेवू, ज्वारी करू डायरेक्ट ह्याच्यात. तर मंडळी मी चाललोय गाई आणायला, चिंगीला आणायचं आपल्या. म्हातारी गाई रिकामीच होती आणि सोम्या बी रिकामाच होता. तर ती दोघं आली मस्तपैकी, चिंगीत राहिली तिथं वाट बघत बसली आहे. तर ही झालं पेरून आपल्या इकडं, तेवढं राहिलंय तिकडनं तेवढं असू दे. आता बघू हिला काय होते. पाऊस एक शितोडा पडला तर येईल चांगलं मस्तपैकी उगवून.
बी काढून ठेवावं लागेल सगळं.
काय लय नको, तुला पाहिजे तेवढंच घे, बस झालं.
थोडंच घेतलंय दोन एक मोठे
काय झाले तिकडच्या कडेची वळ आपण पेरले नाही ट्रॅक्टरने, कारण की अंतर कमी पडत होतं. त्यामुळे म्हणलं ही तास तसंच लावून काढावं परत.
एकदम कडाने लावून काढू आता, म्हणजे पुन्हा ट्रॅक्टर मधनं बस.
हां, आणि ते ला लावायचं राहिलंच. ही तूर लागली उगवायला इकडली करायचली जरा. आता उद्या परवा दिसल तोंडाला का ग?
हम्म दिसेल की.
का मला आज सकाळीच कुठं कुठं मुदण्या दिसत होत्या. ठीक आहे, ही अशी उगवली तूर आणि तिकडलं अजून हां लागली उगवायला.
ठीक आहे. हो का हो का हो का इथं.
ठीक आहे, चांगली चांगली आली, मस्त आली. तिला पाऊस बी झाला वरनं मस्तपैकी. तिकडचं येऊ.
आणि ती कड लावायची राहिली, ही बी राहिली ना कड, ही कड, ही ही कड,
हां, कोणची ती लावली की तिकडं? हे हे होय होय लावली की.
ही एकच राहिली काय?
हम्म, तेवढीच कड राहिली फक्त. ते आंबा छाटून ठेवलाय आपण, त्याला कलम करायचं आहे. कलमाला अजून टाईम आहे, दहा पंधरा तारखेला कलम करून घेऊ त्याला. जमतंय का? मी तर म्हणलं होतं तुला बोळ पाडून देतो, पारा नाही नाहीतर कशाने तरी.
चल गट्टू सर, मोर मोर काय नाही जमतंय जमतंय.
डन लय लागा नाचत जाऊ नका, तुरी उगवायला लागले त्या इकडं. हां गट्टू,
तिले करते तो का ते पायपा सगळ्या वडीत आणले
हां गट्टूचं काम आहे ते.
सगळ्यांचंच, असं नाही की नुसतं गट्टू, महिना महिन्याची पिल्ल सगळी वडते ती पायपा.
ही फांदी आपली ना जरा सुकली या, कारण की तिला खाली ती ती ही लागलं होतं तिला तसलं खोडकिडा, आणि त्याने तिची साल पूर्ण कातरून टाकली, त्यामुळे त्या सालीला जास्त हीच येत नाही. तर ह्यावेळेस चिटकली साल अशी दोन्ही मिळून तर ती वर वाढल, नाही तर नाही.
तर मंडळी बसलोय निवांत मी आणि चीननं एक असा आंबा तयार केला की त्या आंब्याच्या आतमध्ये कोयच नाही, म्हणजे त्याचं बीज नाही आतमध्ये, आंब्याच्या आधी आतमध्ये. मला तर ते सुरुवातीला इतकं भारी वाटलं ना, हा म्हणलं मस्तपैकी सगळं गरज गर आंब्यामध्ये. परत अजून एक बघितलं व्हिडिओ, त्याच्यामध्ये दाखवलं की आता एक अशी जांभळं निघाली ती की त्याला आतमध्ये आठवळीच नाही, किती बी जांभळं खावा मस्तपैकी, बीज नाही, किती मस्त वाटते. पण हे आपल्याला जर वाटत असलं ना इतकं मस्त आहे, पण हे खऱ्यानेच चांगलं नाही. का चांगलं नाही तुम्हाला मी सांगतो. एक जुना अभंग आहे बघा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. फक्त बियासाठी, बीजासाठी झाड फळ फळं गोड बनवतं. म्हणजे आपली पुढं उत्पत्ती वाढावी, पुढं उत्पत्ती व्हावी, आपली काय म्हणतात त्याला संख्या वाढावी, ह्याच्यासाठी झाड बी देतं आणि ते बी लावावं लोकांनी, ह्याच्यासाठी झाड फळ असं गोड तयार करतं. मग आता मला सांगा, ज्या फळामध्ये बीजच नाही अशी फळं जर आपण खाल्ली तर त्या फळाचा गुणधर्मसुद्धा आपल्यात उतरणार, आपलीसुद्धा जी उत्पत्ती वाढायची जी शक्ती आहे तीच कमी होणार आहे. ही लय मेन आहे बघा, लय महत्त्वाचं आहे. एकतर असा आणि तसा परिणाम झालेलाच आहे आपल्यावर. बघा पहिले आताच्या लोकांची वजनं वाढायला लागली ती भरपूर, एखादं असलं तर लय किरकोळ असते, नाहीतर मग भरमसाठ वजनं वाढायला लागली. ह्याच्या मागचं कारणच हे आहे की हायब्रीड उत्पादन क्षमता वाढवणे, ह्याच्यामुळं आपलं काय म्हणतात त्याला, आपली पुढची उत्पत्ती कमी व्हायला लागली. म्हणजे सगळं लक्ष आकारमानाकडे दिलेलं जातं आहे. आता ही लय खोल इतिहास आहे. तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर जरूर तुम्ही कमेंट करून कळवा. झालं स्वयंपाक झाला?
झालं, चालू आहे.
भाजी काय आज?
केली काय तर खायचं.
जे असेल ते वाढा. तर आज भाजी सोयाबीनची केलेली आहे. मस्त वा, तरी फिरी तर मस्त आले, दिसाय तर एकदम झकास वाटते, चांगलीच असणार आहे शंभर टक्के. तर मित्रांनो जेवण करून घेऊ आता. क्षितिज चला चला जेवाय चला चला रे.